आणि आता बातमी आहे वर्ध्याच्या आर्वीमधून. इथे मांडला गावाजवळ शेतशिवारातनं बुधवारी दुपारी एक 3 वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता झालाय आणि अजूनही त्याचा थांगपत्ता काही लागलेला नाहीये. त्याच्या शोधासाठी पोलीस आणि वनविभागाचे कर्मचारी सतत जंगल पिंजून काढतायत. यावेळेला NDTV मराठीची टीम त्या जंगलात पोहोचली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या सोबतच नेमक्या या घटनेसंदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी.
जंगलामध्ये असलेल्या जंगलालगत असलेल्या शेतीमध्ये काम करण्यासाठी काही कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि बुधवार दिनांक 12 मार्चला एक 3 वर्षाचा मुलगा कार्तिक चंगळ नावाचा मुलगा या परिसरातून गायब झाला आहे. तब्बल 40 तास लोटलाय, परंतु तो अजून भेटला नाही. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ना, ह्याच ठिकाणी तो मुलगा शौचास करण्यासाठी या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणूनच तो मुलगा गायब झाल्याचे समजले जात आहे. 40 तासापासून वन विभाग, पोलीस खातं कसोशीने प्रयत्न करत आहे या संदर्भ गोष्टीचा, परंतु अद्यापही त्यांना काही यश मिळालं नाही. हा पूर्ण परिसर आपण बघू शकतो, पूर्ण जंगलाने व्यापलेला परिसर आहे आणि या ठिकाणी म्हणजे असं जनरली या ठिकाणी ते नेहमीच तो मुलगा येत होता, शौचालयासाठी याच ठिकाणी बसत होता, परंतु त्या दिवशी अचानक असं काय घडले की तो मुलगा गायब झाला हे कळायला मार्ग नाही. आपल्यासोबत त्याची आई आहे बोलण्यासाठी, आपण तिथे जाणून घ्या. क्या हुआ था उस दिन, क्या नाम था आपके लड़के का?
कार्तिक.
क्या हुआ था उस दिन?
उस दिन मैं लाकड़ी को गई थी और उसका पापा उधर गया था ये गांव में और बच्चे लोग घर पे था, तो ये मेरा बड़ा लड़का यहाँ पर उसको संडास को बैठा दिया, वो वापिस चले गया वो.
फिर आपको कब मालूम किया?
मैं उधर से लाकड़ी लेकर आई, फिर मेरे को बोलता मामी यहाँ पर बच्चे को बैठाया संडास को, तो वहाँ से वापिस नहीं आया बोलता. फिर हम दोनों जन, मेरा आदमी और मैं उधर ढूंढने को गया. फिर
त्यानंतर आम्ही लय ढूंढलो, लय 6 वाजता लोक ढूंढलो. नंतर मग आम्ही पोलीस पाटील आणि सरपंचला सांगितलं. नंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली आणि नंतर फॉरेस्टला बी सांगितलं, सगळ्याला सांगितलं आणि सगळे रात्री बी ढूंढलो आम्ही, काहीच प्रूफ मिळालाच नाही आम्हाला प्रूफ. आणि दुसऱ्या दिवशी पण ढूंढायला फिरलो आम्ही, सगळे पोलीस होते आणि फॉरेस्ट पण होते, सगळं जंगलात फिरलो आम्ही, पण नाही भेटलं आम्हाला.
किती मुलं आहे तुम्हाला?
4 मुली आणि 2 मुलं होते, त्याच्यातला लहान मुलगा हे मिसिंग आहे.
कार्तिक.
हा, कार्तिक.
अच्छा, एकंदरीत आपण जर बघितलं तर वन विभागाची चमू अजूनही या ठिकाणी कार्यरत. आपण या ठिकाणी बघू शकता वन विभागाची पूर्ण चमू या ठिकाणी रात्रंदिवस शोध मोहीम घेत आहे. परंतु हा विस्तृत जंगल जो आहे हा पूर्ण विस्तृत जंगल आहे. या ठिकाणी परिसरामध्ये जंगलाच्या भागामध्ये हे लोक शेती करण्यासाठी येत असतात, शेती करत असतात, परंतु शेती करत असताना वैयक्तिक सुरक्षेची सुद्धा मोठी जबाबदारी आहे. परंतु सातत्याने राहत असल्यावर त्यांना अशा प्रकारची अडचण यापुढे कधी आली नव्हती, परंतु आता हे पहिल्यांदाच असं घडल्याचं समजतं आहे. त्यामुळे एकंदरीत या विषयाला अनुसरून आता विविध प्रश्न उपस्थित केले जात आहे. नेमकं झालं काय, यामागे विषय कोणता दडला आहे हे पाहणं नक्कीच गरजेचं आहे आणि पोलीस विभाग सतर्क आहे या सर्व विषयाला जागृत करण्यासाठी. या विषयाच्या पाळीमुळे नक्कीच पोलीस विभाग होतील यात काही शंका नाही. Nilesh Bangale, NDTV Marathi, Wardha.